आणि म्हणून या मंडळाच्या अधिपत्याखाली जवळजवळ एकोणसत्तर भजन मंडळ एका आठवड्यामध्ये रजिस्टर्ड झालेली आहे.
क्या बात आहे.
आणि अजूनही अनेक भजनी मंडळ आहेत. कलाकार मंडळीने अगदी कलाकाराने भरवून उरलेला असा दिवा आमचा आहे. आणि दिव्यामध्ये सर्व कोकणातील अगदी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोव्याच्या बाउंड्रीपर्यंत, मुंबई, ठाणे, पालघरपर्यंत सगळे कलाकार मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर मंडळी, योगायोग बघा, आजचा दुग्ध शर्करा योग म्हणता येईल खरंच.
आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आनंदाची दिवाळी म्हणून आम्ही हा दिवाळीच्या मुहूर्तावरती अभंगवाणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
क्या बात.
आणि सर्व आमचे कार्यकारणी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व कलाकार मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाला पाच पाच मिनिटाचं सादरीकरण ह्यासाठी देतोय की जेणेकरून सर्व नवोदित कलाकारांना त्या अभंग गाण्याचा एक संधी मिळावी.
तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. मंडळी, सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. हो, एक सांगू इच्छितो की दिवाळीमध्ये फटाके जर तुम्ही लावाल तर सुरक्षितपणे लावा आणि हेल्दी दिवाळी साजरी करा. तर मंडळी, आज खरंच खूप चांगला दिवस आहे आणि काय ती गंमत सांगतोय, लक्ष द्या. तर मंडळी, सकाळी गेलो होतो दिवा मच्छी मार्केटला. तिकडचा पूर्ण बाजार मी व्हिडिओ काढण्यासाठी बरेच दिवसाची इच्छा होती, पण योगायोग बघा, व्हिडिओ झाल्यानंतर थोडं मी पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर आवाज आला अभंगवाणीचा. तर अजून पुढे जाऊन बघतोय तर काय की दिवा भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ. मंडळी, तब्बल सत्तराहून अधिक भज भजन मंडळ रजिस्टर झाले होते आणि काल संपूर्ण दिव्यामध्ये आणि बाहेरचे देखील भजन मंडळ आले होते आणि अशी सुंदर जी अभंगवाणी होती ना ती पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली. आणि म्हणतात ना, जर तुमच्या मनात इच्छा असत ना तर तो बरोबर सगळा येवजून देता. तर मी गेले आणि खूप तिकडचं वातावरण तर छानच होता, त्याबद्दल काय अपवादच नाही. आणि बरेच बुवा नामांकित होते, संतोष शिटकर बुवा, जनार्दन पेडणेकर बुवा, स्वप्नील मेस्त्री बुवा. तर एकंदरीत तिकडचं वातावरण बघाच तुम्ही, अभंगवाणी घ्या आणि तिकडचं मनोगत. मंडळी, पहिल्यांदाच असा झालेला की दिवाळी पहाट म्हणजे आनंद दिवाळी, आनंदाची दिवाळी आणि अभंगवाणी, सुंदर संकल्पना या मंडळाने केली आणि यावर्षी सुंदर अशी योजना आहे, तर नक्कीच बघा. चला तर मंडळी, दिवा भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ तर सुंदर असं आयोजन केलं होतं आजच्या दिवशी मंडळी. जसं की सांगितल्याप्रमाणे की मी बाजाराचा व्हिडिओ करत होतो आणि करता करता संपल्यानंतर मी पुढे चालायला निघालो आणि आवाज आला सुंदर अभंगवाणीचा आणि आपोआप पाय माझे इकडच्या दिशेने वळले आणि तो असा मी पुढे चालत आलो मंडळी. आलो तर काय सुंदर अशी रांगोळीही काढली होती आणि दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरासमोरच दिवा भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ आनंदाची दिवाळी अभंगवाणी, सुंदर अशी संकल्पना तुम्ही आता ही पाहताय मंडळी. आणि जवळजवळ दिवामधील आणि इतर ठिकाणीसुद्धा म्हणजे ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा अशा आणि रायगड जिल्हा अशा बऱ्याच ठिकाणून भजन मंडळ आली होती. रजिस्ट्रेशन केलं होतं त्यांनी आणि आजच्या या दिवशी त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. खरं सुंदर होतं आजचं नियोजन. आणि माजी आमदार सन्माननीय श्री सुभाष भोईर साहेबसुद्धा आले होते आणि त्यांनी मोठा सहभाग दिला आहे खरंच आजच्या कार्यक्रमाला सुद्धा. मंडळी बघा, तुम्ही पाहतात हरिनामाची ही जी ताकद आहे ना मंडळी, ही अपरंपरा आहे खरंच, त्याला सीमा नाही हरिनामाची शक्ती. तर तुम्ही पाहतात आणि मला पण खूप आनंद वाटला ॲक्च्युली गेल्यानंतरच की आपोआपच मला अशी ही गोष्ट मिळाली, दिसली की अगदी पाय माझे बरोबर वळले आणि इकडच्या आजच्या या सुंदर अशा गोष्टीचा मी एक भाग झालो.
माजी आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय सुभाषजी भोई सर यांचे या ठिकाणी सुपुत्र तसेच दिव्याचे सुपुत्र अनिलजी भगत साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक आणि हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी मी अभिमानाने सांगेन, या ठिकाणी जी दत्त मंदिर वास्तू आहे आपल्या या कार्यक्रमासाठी साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिली. या ठिकाणी.
राहिला समोर पाहता पाहता विठ्ठल मूर्ती, पाहता पाहता विठ्ठल.
करपे. त्याच्यानंतर.
आता आपण पाहत आहोत बुवा श्री स्वप्नील मेस्त्री आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळी हे सगळे आहेत. एकंदरीत लहानापासून ते मोठ्यापर्यंत आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचा सहभाग होता सर्व कलाकारांचा आणि प्रत्येकाने आपली कला इथे चोख अगदी सादर केलेली आणि एक पर्वणी असते मंडळी. आणि प्रथमच दिवा येथे प्रथमच असा हा कार्यक्रम आयोजित आहे दिवाळीसाठी. तर सुंदर असं हे नियोजनबद्ध इकडच्या कमिटीने केलेलं आहे. मंडळी खूप छान आहे. माझे आमदार सन्माननीय श्री सुभाष भोईर साहेब यांचा सत्कार इथे करण्यात आला आणि साहेबांनी सुद्धा सुंदर असं भाषण त्यांनी दिलं, सुंदर मार्गदर्शन सुद्धा केलं.
दत्त जयंती निमित्ताने मोठा कार्यक्रम करतात आणि सगळे भजनी कलावंत या ठिकाणी सादरीकरण आणि आपली सगळ्यांची इच्छा होती की आमची हा अभंगवाणी
खरं खूप छान आहे. आता यथोचित सत्कार होतोय. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमचा अभिप्राय नक्कीच द्या, कमेंट नक्कीच करा. कारण शेकडो वर्षापूर्वीपासून जी चालू असलेली आपली जी परंपरा आहे ना हरिनामाची, ती आपली आपली कोकणी माणूस कुठेही गेला, साता समुद्रापलीकडे गेला तरी ही प्रथा आपली रीत भात रूढी सोडणार नाही मंडळी. आणि त्यासाठीचा हा एकोपा जो तयार केलेला आहे मंडळांनी खूपच सुंदर आणि छान आहे मंडळी.
आणि जर ह्या जागेवरती शेड झाला जर या जागेवरती शेड झाला तर आमचे सगळे भजनाचे कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी करायला मिळतील अशी आमची इच्छा आहे. आणि साहेबांजवळ बोलून दाखवली, साहेब म्हणाले आमच्या अगोदरच प्लॅनिंग झालेले आहे, आम्ही एप्रिलमध्ये तो पूर्ण प्लॅनिंग बनवलेलं आणि या वर्षात तुम्हाला शेड दिसेल. त्याबद्दल जोरदार टाळ्या देऊ साहेबांसाठी. मी विनंती करतो साहेब आपण या आणि सर्व कार्यकारिणींना मी विनंती करतो की आपण साहेबांचा सन्मान करायचा आहे आणि जोरदार टाळ्यांनी त्यांना आमचं स्वागत आणि त्यांना शुभेच्छा देऊया.
जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे.
मंडळी तुम्ही आता बघताय माझे आमदार सन्माननीय श्री सुभाषजी भोईर साहेब यांचा सत्कार होत आहे.
या गावडे बाबा गेले या.
जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे.
सावंत कुठे गेले? ओके द्या.
टाळ्या.
असू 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 दे, चालेल. फोटो फोटो साठी कसं आहे निलेश साहेब फोटो
संप्रदाय हितवर्धक मंडळ आनंदाची दिवाळी आणि अभंगवाणी तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या भरभरून हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सुखाची, आनंदाची, चांगल्या आरोग्यदायी जावो अशी परमेश्वर आणि दत्तगुरूंना या ठिकाणी प्रार्थना करतोय. शेतकरी बुवांचा फोन आला, भोईर साहेब आम्हाला जागा हवी, जागा आपली नसते, जागा देवाची असते, त्यामुळे चांगल्या कार्याला परवानगीची आवश्यकता नाही. आणि चांगलं कार्य जर होत असेल, दिवाळवासियांना आम्हाला सर्वांना दिवाळी पहाट अभंगवाणीमध्ये जर सुरुवात चांगली झाली तर मग दिवाळी आणखी चांगली होत जाते आणि तो देवाचा आशीर्वाद आपल्याला, म्हणून आपण त्या ठिकाणी अभंगवाणीतनं आपण या ठिकाणी ऐकायला येतो. मला सांगितलं की एकोणऐंशी भजन मंडळ आज एकोणसत्तर भजन मंडळांची नोंदणी झालेली आहे. हे आश्चर्य आहे, देवासारख्या भागामध्ये एकोणसत्तर भजन मंडळ असणं, अशा प्रकारची दिव्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आनंददायी वातावरण, भजन मंडळ असेल, भावगीतं असतील, भक्तिगीतं असतील, या सुंदर सुंदर अभंगवाणीच्या माध्यमातून तुम्ही सर्व एकत्र आज आलेले आहात. तुम्ही जी इच्छा प्रकट केली आहे ती मी मगाशी सांगितलं, ती इच्छा पूर्ण होणार. माझा थोडं वेगळ्या प्रकारचा तो नुसता
शेड बनवायचं
शेड बनवायचा म्हणून बनवायचं, त्याला वेगळ्या प्रकारचं जरा मंदिराला पण त्याला शोभलं पाहिजे अशा प्रकारचं ते शेड निर्माण करण्याचा आमचा हेतू आहे. आणि मला खात्री आहे की दत्तगुरूंच्या आशीर्वादाने तो नक्की होईल. पुढच्या नोव्हेंबर नंतर डिसेंबरला दत्त जयंती येणार आहे.
आताची पौर्णिमा चार तारखेला आहे, त्रिपुरा.
तर मंडळी, जसं की मी आलो आहे दिवा भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ दिवा येथे, आणि ही सगळी हरिनामाची ताकद काय असते ना मंडळी, ही हरिनामाची ताकद आहे, समजलात. आणि ते असलेले उपस्थित सर्व इकडचे अध्यक्ष आणि सगळे सदस्य, हा जो थाट घातला आहे, सगळे बुवा असत नामांकित महाराष्ट्रात आज किती वर्ष प्रबोधन करतात आपल्या भजनाच्या माध्यमातून, आणि आता सगळे उपस्थित असतात. मी आता मनोगत घेते प्रत्येकाचा, कारण ही जी गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर नामांकित बुवा शितकर बुवा संतोष शितकर, तर कसं वाटतं बुवा एकंदरीत?
खूप छान वाटतं. आमच्या दिव्यातील सर्व भजन मंडळ एकत्रित येऊन दिवा भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ या मंडळाची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि अगदी कमी कालावधीमध्ये दिव्यातील सगळी भजनी मंडळांची इच्छा होती की आपलं एक मंडळ रजिस्टर, एक चांगलं मंडळ व्हायला पाहिजे. आणि म्हणून या मंडळाच्या अधिपत्याखाली जवळजवळ एकोणसत्तर भजन मंडळ एका आठवड्यामध्ये रजिस्टर्ड झालेली आहे.
क्या बात आहे,
आणि अजूनही अनेक भजनी मंडळ आहेत, कलाकार मंडळीने अगदी कलाकारांनी भरवून उरलेला असा दिवा आमचा आहे. आणि दिव्यामध्ये सर्व कोकणातील अगदी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोव्याच्या बाँड्रीपर्यंत, मुंबई, ठाणे, पालघरपर्यंत सगळे कलाकार मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आनंदाची दिवाळी म्हणून आम्ही हा दिवाळीच्या मुहूर्तावरती अभंगवाणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
क्या बात,
आणि सर्व आमचे कार्यकारणी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व कलाकार मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाला पाच पाच मिनिटाचं सादरीकरण ह्यासाठी देतोय की जेणेकरून सर्व नवोदित कलाकारांना त्या अभंग गाण्याचा एक संधी मिळावी. आणि आम्ही सर्व ज्येष्ठ कलाकार जेवढे समजा आहोत जे काय ते आम्ही आज फक्त आम्ही आनंद घेतोय गाण्याचा आणि नवीन कलाकारांना आज संधी देतोय. तरी ते सुद्धा सध्या आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं आपणा सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देतोय आणि अभंगवाणीचा हा आमचा कार्यक्रम आनंदाची दिवाळी याचा आनंद तुम्ही घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. तर मंडळी, जाता जाता का होईना पण आजचा सुंदर असा कार्यक्रम मी माझ्या मोबाईलमध्ये कैद केला आहे तुमच्यासाठी. खरंच छान वाटलं. हरिनामाची शक्तीच तेवढी मोठी असते मंडळी. तर पुन्हा एकदा सांगतो, दिवा भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ या मंडळाने आजचा जो सुंदर कार्यक्रम आयोजन केला आहे खूपच छान. मंडळी, पहिल्यांदाच जवळजवळ पंच्याहत्तराहून अधिक भजन मंडळांचा समावेश आणि सुंदर अशी अभंगवाणी. यापुढे देखील असे कार्यक्रम होत राहतील मंडळी. मंडळाला माझ्याकडून देखील शुभेच्छा आणि मला व्हिडिओ करण्याला संधी दिली ती पण त्यासाठी सुद्धा मी त्यांचा आभारी आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. छोटासाच आहे पण तुमचा अभिप्राय नक्कीच मिळायला पाहिजे मंडळी, कारण ही एकीचे बळ म्हणतात त्याला, हे नक्कीच संपूर्ण श्रेय हे मंडळाला जातं. खरं सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. भेटूया पुढच्या व्हिडिओत. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. फटाके जपून वापरा. पुन्हा एकदा सांगतो, धन्यवाद.